पैशानं चांगल्या प्रतीचा पलंग घेऊ शकता, झोप नाही मिळत, झोप नाही भेटू शकत काका. झोप ही समाधानानं मिळत असते. अब्जानं ज्यांच्याकडे रुपये आहेत त्यांना रात्रंदिवस झोपी नाहीत. कुठं गेलं समाधान द्यायचं मातीत?
खाट.
असे काहीच भंगिरायचं सुख उतू गेलंय, ते कीर्तनात झोपतील आणि गादी टाकल्यावर मग चांदण्या मोजतील आकाशातल्या. समाधान मातीत गेलं यांचं. विडाला विडाला. सुख या वस्तूचं नाव आहे समाधान. ते समाधान देण्याचं एकमेव साधन कुठलं असेल तर तो जगदानंद कंद जगतपती पंढरीश पांडुरंग परमात्मा. त्याच्या मुखात सुख आहे. तितकं सुख नाही कुठं सापडलं. ज्ञानियांचे राजे, योग्यांची माऊली, समाधिधन अलंकापूर निवासी माऊली महावैष्णव ज्ञानाचे सागर आहेत, साधकांचे मायबाप आहेत. भाषा छप्पन येत होत्या, काय कमी पाहिला असेल हो विश्वातलं, तरी पण सुख पंढरपुरातल्या मालकाचं मुख पाहिल्याच्या नंतर वर्णन.
रूप
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय म्हणतात फक्त सुख तिथं आहे ते रूप पाहिल्याच्या नंतर. काय विद्वत्ता असेल ती, काय व्यासंग असेल. काही शक्तीचा विचार केला तर तिथे किती मोठ्या शक्ती होत्या. पैशाचा विचार केला तर दारातला तरू सोन्याचा आहे. जयाची ये द्वारी
द्वारे सोन्याचा,
जयाची ये द्वारी सोन्याचा हो, जयाची द्वारी सुवर्णाचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ आहे. एखाद्या संप्रदायाला नाव ठेवावा किंवा वाईट म्हणावा ही माझी तरी पात्रता नाही, माझी लायकी नाही, माझी योग्यता नाही, माझा तो अधिकार नाही. आणि शक्यतो वारकरी संप्रदाय कुणाला नाव ठेवत नाही. पण एक म्हणेल, जगात कितीतरी संप्रदाय असतील पण असा एकही संप्रदाय नाही की त्या संप्रदायातला तरू सोन्याचा आहे. तो फक्त वारकरी संप्रदाय की ज्या दारातलं झाड सुवर्णाचा पिंपळ आहे. काय व्याप्ती असेल, काय अधिकार असेल. बलाची ताकद पाहिली तर रेडा बोलवण्याची ताकद आहे. विश्वात एकही सर्कस नाही, त्या सर्कशीत रेड्यावर संस्कार केले जातात, अद्याप नाही.
आणि त्याच्याही मुखारविंदातून वेद वदवणं. संस्कृत वाचता बऱ्यापैकी लोकायला येईल, पण म्हणता येत नसती. म्हणता येत नाही म्हणजे गाता येत नाही. संस्कृत गाण्यासाठी चार स्वर लागतात, त्याच्याशिवाय संस्कृत म्हणता येत नाही. आणि रेड्याला कुठं स्वर आहे? पण त्या रेड्याच्या मुखारविंदातून वेदाच्या रुच्या अशा गोड, ज्या वेळेला रेडा वेद म्हणत होता त्यावेळेला ज्यांचं चुकत होतं त्यांनी दुरुस्त करून चुका घेतल्या. ताकद कोणाची असेल? माऊली महावैष्णव ज्ञानोबा.
ज्ञानदेव
माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय म्हणतात बोलणार आहे ऋग्वेद. मग रेड्याच्या मुखारविंदातून वेद बोलवायची ताकद त्या अधिकारी किती असतील? तरी त्या माऊली महावैष्णवांनी म्हणावा त्याचंच मुख बघितल्याच्या नंतर सुख प्राप्त होते. विश्वातली अशी एकही शक्ती नसेल यांना, कुणी असा जय प्राप्त करू शकत नाही की निर्जीव वस्तू चालवायची ताकद कोणात असेल का? ती फक्त ज्ञानोबारायांनी चालवावी.
चालवी.
क्या बात आहे, वा वा. भिंत चालवण्याची ताकद किती मोठी शक्ती. ज्याला जराशी कला आली का तो दुसरं स्थापन करतोय, दुसरं स्थापन करतो. तिळा इतकीच कला असावा त्याची, तिळा इतकीच, तो लगेच दुसरं स्थापन करतो. आपल्याकडे या पोरं होते, आपल्याकडे या धन वाढन, तूच भीक मागायला आणि तुझ्याकडे आल्यावर काय धन वाढन आणि काय होईन, तू आज मेळ लागला नाही सुमळ्यान, तू कशाला चित्रपणा करतो? हो, ज्याच्याकडे चमचा भर पाणी आहे का, इकडे बस रे माधव, काका येते मोडतो का गुडघा, विडाला विडा. ज्याच्याकडे चमचा भर पाणी ते समुद्राला आंघोळ घालायला चाललंय, तो तोंड धुई ना तो. काय पाहतात ज्ञानोबरायची? ज्ञानाचे सागर आहेत, तरी पण फक्त एकच महती गायली, मला ते रूप बघितल्याच्या नंतर सुख प्राप्त होत. आवड कुठं गुढी न्यायची होती?
माझे
माझे जीवीची आवडी पंढरपुरा ने नगुडी. काय करता आलं नसतं ज्ञानोबरायला. आवड फक्त पंढरपुराची दाखिली काका, फक्त पंढरपुराची. त्या मालकाचं मुख बघितल्याच्या नंतर दुःख जातंय. ते रूप असं आहे महाराज, पाहिलं कीच वेध लागतात.
पाहिलिया वेद
पाहिल्याबरोबर वेध लागते, पाहिली या वेध लावी बैशे जीवी जडोनी, इतकं ते रूप सुंदर आहे. पाहता श्रीमुख सुखावले सुख डोळियाचे सुख सुद्धा सुखावतंय, ही त्या रूपात ताकद आहे. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने चालत असलेली ही जुनी परंपरा आहे. मला असं वाटतंय पाच सात वर्षापासून मीच आहे कीर्तनाला. गेल्या वर्षी कोणीतरी या कुटुंबातलं भावकीतलं एक जात राहिलं होतं, म्हणून कार्यक्रम मला असं वाटतंय, मला स्वतः गुरुजींनीच सांगितलं होतं की कार्यक्रम पुढं ढकलण्यात येईल. आणि मग त्याच्यात दोन चार दिवस निघून गेले. मग तारीख दुसरी घेण्यात आली, गुरुजीची लिहून ठेवली होती. गुरुजींनी स्वतःच फोन केला होता कॅन्सल म्हणून, आणि पुन्हा सांगितलं की सगळ्यांचं ठरलं आहे आता. मग आता एकदा तारीख दिल्यावर पुन्हा काही रद्द करता येत नाही. मी ते करत नाही. साडेबावीस वर्षात कोणी म्हणायचं नाही गिरगावकर आला नाही आणि तारीख कट केली, ते नाही करायचं. गेल्या वर्षीचं सोडून दिलं ते गुरुजींमुळेच, पण पाच सहा वर्षापासून पाच सात वर्ष झाले मीच आहे. फार जुनी परंपरा आहे. आदरणीय हरिभाऊ फालाजी पितळे हरियाणा तथा गोविंदराव फालाजी पितळे गुरुजी बापू यांच्या वतीनं हा दीड दिवसीय कार्यक्रम आहे. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने गुरुजींनी हा कार्यक्रम लॉकडाऊनमध्ये सुद्धा मळ्यात कार्यक्रम येण्याचं कारणच एक झालं लॉकडाऊन. शहरात करता येत नाही, गावात शक्य नाही, शासनाचे नियम होते, म्हणून त्या लॉकडाऊनमध्ये इथे या मळ्यात कार्यक्रम आला. त्या दिवसापासून प्रशस्त वातावरण आहे, छान आहे, लोकही बसतेत, गोड आहे. आणि तिथून पुढे मळ्यात कार्यक्रम ठेवण्याची पद्धत झाली आणि खूप छान आहे. मळा काय असा दूर नाही, काय नाही, शहरालगत आहे. पाच सात वर्षापासनं मलाही इथं या कार्यक्रमात येण्याचा योग येत आहे. आदरानं गुरुजी आमंत्रित करतात. कधी कधी पंथही फोन करत असतात, विष्णुपंत. मी सुद्धा डायरी आली की ती तारीख लिहून टाकत असतो. गुरुजी घ्यायचं म्हणले तर ठुलीन, ते जर म्हणले दुसऱ्याची घेतली तर राहिले घरी, त्याचं काय ताण घ्यायचा. भरपूर हाऊत भरलाय, बायको एकच आहे, काही ताण नाही, काय नाही, काय चिंता करायचं काम नाही. बोलीला आले नाही बोललं संपला विषय, काय चिंता नाही. एखाद्यानं तारीख घेतली म्हणजे त्याच्यावर लय खुश व्हायचं आणि एखाद्यानं नाही घेतली म्हणजे त्याच्यावर रागवायचं, असं काय नाही ना. वायर तुटले तरी ऊस वाळत नाही. विठाला विठाला.
खूप दिवसापासून गुरुजींचं प्रेम आहे. या कार्यक्रमाला बऱ्यापैकी पंचक्रोशीतून ज्याला ज्याला निमंत्रण आहे, फोनवर जरी संपर्क झाला तरी गुरुजीच्या कार्यक्रमाला लोक येतात बापूंच्या. आणि मला असं वाटतंय अण्णा परिसरातल्या कार्यक्रमाला गुरुजी सुद्धा हजेरी लावतेतच. या परिसरात जिथं जिथं मी कीर्तनाला आहे, बाकी तर आता मी काय सांगू शकणार आहे, पण मी जिथं जिथं असेल, रेणापूर असेल, अमक्या ठिकाणी असेल, खूप ठिकाणी गुरुजी आवर्जून हजेरी लावतात. म्हणून परिसरातले बऱ्यापैकी नाविन्यपूर्ण लोक आपला व्याप बाजूला सरकून या गुरुजीच्या कार्यक्रमाकरता, या प्रसादाकरता येतात. उपस्थित सर्व श्रोत्यांना प्रणाम, दोन्ही मृदंगाचार्यांना प्रणाम. मृदंगाचार्य शिल्लक येतात आज भरपूर भरपूर अमोल आदी करून सर्वजण आहेत. पाठीमागं ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचा जयघोष करणारी ही वारकरी मंडळी, मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या, त्यांच्याही चरणी साष्टांग प्रणिपात करतो. एखादा बिडी वडीत असेल, तंबाखू खात असेल तर त्याच्या नाही पडणार. विठाला विठाला नाही, त्यानं भाकर न खाण्याऐवजी नुसती तंबाखू का खाईनत, पण मी नाही पडणार. विठाला विठाला. विनेकरी असतील, चोपदार असतील, साऊंड सिस्टीमवाले, तुम्हालाही धन्यवाद. भगवंताच्या मुखाची प्रणिती प्रणाली चार दोन गाथ्यातले पुरावे तुम्ही श्रवण केले. काय ताकद आहे त्या मालकाच्या रूपात. मंगळवेढ्याचे मालक संत शिरोमणी चोखोबाराय काका, अनन्य साधारण महत्व आहे. चोखोबाराय एक अनन्य साधारण महत्व आहे. चोखोबाराय हे रानोबा नावाच्या वारकऱ्याचे पुत्र, हरिजनाच्या कुळातला साधू. संप्रदायात जातीचा काही संबंध नाही. कितीतरी पुरावे, तुका म्हणे नाही जाती सवे काम, किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा, वगैरे वगैरे असे खूप पुरावे ऐकायला भेटतील आपल्याला. कबीर मोमीन लतीफ मुसलमान, सेना नावी जान विष्णुदास, वैष्णव चांभार धन्य त्याची माता, कितीतरी पुरावे देत. होका उत्तम चांडाळ त्याचे पायी माझे कपाळ, पंढरीचे वारकरी त्यांचे पाय माझे शिरी, असे खूप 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 पुरावे जातीच्या बाबतीत देता येतील. वारकरी संप्रदायात जातीचा काही संबंध नाही, इथं आणायची पण नाही. संप्रदायात जात नसावी, जात फक्त मुला मुलींच्या लग्नापुरती असावी, व्यवहारासाठी जातीचा संबंध नाही.
तुम्ही पाथरी परिसरातल्या लोकांनी तर आणायचा बी नाही, कारण पाथरी परिसरातले सगळे लोक एकादशी सोमवार जरी धरीत असतील तर केळं सफरचंद मुसलमानाची किती, आणि तुमच्या केळीत आणि एखाद्या सफरचंदात अजून एखादा मुसलमान निघलेला नाही. व्यवहाराचे काय करायचं जातीचं संबंध? शंभर रुपयाची चिल्लर घ्यायची असेल बाळू महाराजाकडून घेतलं एकशे दहा भरतेत का? व्यवहाराचे काय संबंध? परमार्थामध्ये जातीचा काही संबंध नाही. जो चांगलं वागतोय त्याला चांगलं म्हणायचं. चांगल्या कुळात जन्माला आला आणि क्रिया जर अमंगळ असेल तर पुरावा आहे का?
उत्तम कुळी जन्म.
आज सुभाष बुवा आले नाही वाटते. विठाला विठाला. त्याच्या तालुक्यातलं एक जण आहे वांगीकर, चांगलं पाठांतर. सुभाष बुवालाही खूप पाठांतर छान. उत्तम कुळी जन्मन क्रिया मंगळ, बुडविले कुळ उभयता. उत्तम कुळात जन्म झालाय आणि वागणं जर वाईट असेल तर अख्ख्या कुळाला तो मातीत घालू शकतोय. चांगलं वागणारा कोण्याही कुळातला असो, हरिजनाच्या कुळातली चोखोबर आहे. रानोबा नावाचे वारकरी, साधा माणूस, रूपाची ताकद सांगतोय. पाहता श्रीमुख गोविंदाचे, काय रूपाची ताकद. रानोबांची साधना फळाला आली आणि चोखोबा सारखा चोख मुलगा जन्माला आला. चोखोबा नावाचा फार मोठी संधी आहे अधिकारी लोकांची. वैकुंठवासी ज्ञानसूर्य रंगनाथ गुरुजी परभणीकर एका कीर्तनात म्हणाले, पंढरपुरातल्या मालकाचं दर्शन जर घ्यायचं असेल तर आधी चोखोबाचं दर्शन घेऊन अंतःकरण चोख करा. आधी चोखोबाच्या समाधीचं दर्शन करून अंतःकरण चोख करा. आणि ज्याचं अंतःकरण चोख आहे मग त्याच्या अंतःकरणात नामाला थारा असतो. मग नामदेवरायचं दर्शन घ्या आणि तिथून पुढे मग तुमच्या अंतःकरणात नाम, आणि नाम अंतःकरणात आलं की ते उभाचे तो भेटतोय. असं नाही भेटत तो, तरी पण नाही. नाम अंतःकरणात आल्याच्या नंतर मग नम्रता सांगितली ती गरुडाच्या अलीकड, कान धरून या नाचेन गरुड पारी. आधी चोख चोखोबरायचं दर्शन, मग नाम नामदेवरायांचं दर्शन, आणि मग गरुडापशी अण्णा नम्रता, कान धरून नाचायचंय. हो, कान धरून उठबशी काढायची, लोटांगण घालायचंय, गरुडाला आलिंगन द्यायचंय, आणि मग तो सांगतो आता लायक संपन्न आहे देवा, याला दर्शन द्या. पण पहिली पायरी चोखोबर आहे.
काय अधिकारी लोक असते ते. चंद्र सूर्य येतोपर्यंत हे नाकारणं शक्य नाही, पटू न पटू. आता काही लोकांना आई वडिलांचं अस्तित्व मान्य नाही, त्या हराम खोरायला साधूचं अस्तित्व काय कळणार आहे? त्यांना देव काय कळणार आहे? अरे ज्यानं जन्म दिलाय त्यांचं अस्तित्व जर तुला नसेल तर तू बाकीच्यांना काय मोजणार आहेस? आणि तुझी लायकी तरी काय? आणि लोकांनी तुझ्याकडून अपेक्षा तरी काय करायची? विठाला विठाला. सेवा फळाला आली. जीवनभर सरपण फोडायचं काम केलं, तुमची आमची कामाई केली आणि विटेवरच्या मालकाचा प्रसाद प्राप्त झाला, तो म्हणजे एक आंबा. बालू मामा आंबा प्राप्त झाला. आंबा आंबा. तो आंबा बंधा नव्हता, कैरी नाही, काय नाही, पिकलेला रसाचा आंबा होता. पण तो शाबित देवानं नाही, आधी त्यानं चोखला, मालकानं अर्धा चोखून घेतला आणि आंब्याच्या करंडी, त्या परडी होती, मोठा डाल होती, त्याच्यात ठेवून दिलं. पुजाऱ्याने विचारलं कोण चोखला असेल, विस्तारपूर्वक सांगत नाही. संध्याकाळी स्वप्नात गेले आणि पुजाऱ्याला सांगितलं आंबा मी चोखलाय. पुजाऱ्याला असं वाटलं अण्णा की आता मी देवानं चोखलाय त्या अर्थी मी नशिबाने आंबा मी खाणार, पण देवानं सांगितलं हा आंबा रानोबाला देऊन टाका. आणि रानोबा अहो, साधना फळाला आली. देवाचा प्रसाद भेटणं इतकं सोपं आहे, अधिकारी साधूचा प्रसाद भेटणं इतकं सोपं आहे, बाकी कोणाचे प्रसाद भेटते? आमची इथे एक दारात गाडा आला आणि त्यानं रुद्राक्ष द्याला, हे प्रसाद आहे. बायका भावनिक आहेत महाराष्ट्रातल्या. आमच्या घरच्यांनी लगेच तांब्याची वाटी, त्याच्यात तांदूळ, त्याच्यात बेलाचं पान, गड्याला सांगून बेल आणला, त्याची पाळी बंद केली. मालकाच्या बायकून सांगितलं गड्याला ऐकावं लागत ना, आणला त्यानं बेल, त्या बेलावर रुद्राक्ष ठेवला. मी कीर्तनाहून आलो, मला हातपाय धुवायला लावले. मी एरीत धुत असतो ना, पण त्या दिवशी आवर्जून धुवा म्हणली आणि म्हणली आता काय करा, इथं नमस्कार करा. तर म्हणलं मी सकाळी देवघराचा नमस्कार केला, देवदेवतेला नमस्कार केला, हात जोडलेत, अक्षदा टाकल्यात. येत नाही नाही नाही, हे बघा ना काय तर म्हणलं काय हे आपल्याला प्रसाद आलाय. कोणाचा? दारात एक गाडी आलती आणि त्यानं आपल्याला प्रसाद दिलाय. आणि म्हणलं हे प्रसाद काय? नाही हे प्रसाद आपल्याला श्रीमंत. म्हणलं आता कुठं तू ऊस तोडायला चालली?
तुला आता तरी कुठं कुठं काय रानात काम करायचं, आता काय कमी आहे का आपल्याला? भाई नाही नाही, पण याच्यापेक्षा लय पैसे येणार आहेत म्हणले. हे प्रसाद दिलाय रुद्राक्ष. आणि म्हणलं मग तो त्याला काय दिलं? काय नाही, पाच किलो सोयाबीन दिली. त्याच्या गोळ्या संपल्यात का रे म्हणलं? पैसे देणारा रुद्राक्ष तुला दिलाय आणि तो पाच किलो सोयाबीन न्यालाय, त्याच्या गोळ्या संपल्यात का? असं होऊ शकतं का? तू पागल झालाय का? पैसे देणारा रुद्राक्ष. हे असे प्रसाद कुंटलानं भेटतील, ते देणाऱ्यालाही लाभ नाही आणि घेणाऱ्यालाही काही लाभ नाही. हे काही नाही. हे एरंड कोहरकच गुराळात घाला, रस पडत नाही. कोहरक घाला आणि चरकही कटाळत नाही. कारण एरंड दिसायला ऊसासारखे, पण मधात गेले की नरम ना, ऊसान तरी चरक ताण तू, एरंडान काय ताणणार नाही. चरकाला ताण नाही, घालणाऱ्याला ताण नाही आणि टोपल्यात काही नाही. हे असे बाकीचे जे जे प्रसाद भेटतील का, हे एरंडाचे गुऱ्हाळ. प्रसाद अधिकारी साधूचा भेटावा. प्रसाद दुर्वासाचा भेटला कुंतीला. दुर्वास नावाचे साधू, कुंतीला प्रसाद प्राप्त झाला. महाराज पांडवासारखे पुत्र झाले, पांडवासारखे पुत्र. प्रसाद पंढरपुरातल्या मालकाचा रानोबा नावाच्या वारकऱ्यांना प्राप्त झाला. आंबा घरी दिला, मुलगा प्राप्त झाला, नाव चोखोबा ठेवलं. कालांतराने चोखोबांचं लग्न सोयराबाई नावाच्या स्त्रीसोबत केलं. रूपाची ताकद सांगायला, रूप किती मोठं आहे, पंढरपुरातल्या मालकाचं रूप किती पवित्र आहे, काय गोड आहे रूप, काय नाविन्यपूर्ण आहे, काय महती आहे त्या रूपाची, काय आख्यायिका त्या रूपाची. ते रूप पाहिल्याच्या नंतर आपला फायदा किती आहे. फायद्याशिवाय तर कोणी गोष्ट करतच नाही. मग हे रूप पाहण्यात आपला फायदा आहे ना. बरं, हे रूप पाहण्यासाठी अडचण नाही. इथं बसलेल्या कोण्या व्यक्तीने म्हणावं पंढरपूरला जायला पैसे नाहीत, मरुस्तर वाऱ्या व्हापुरते पैसे इतके लोक त्याला देऊन टाकतील. राहिला भाकरीचा प्रश्न, त्यांना खांद्यावर पताका घेतल्याच्या नंतर ज्या बाईच्या घरी दहा पंचवीस चाळीस शंभर कोटी रुपये आहेत, ती बाई सुद्धा मधुकरी म्हणल्याच्या नंतर दोन चपात्या गरम गरम त्याला भाजून देईल, गावरान तूप लावून देईल. इतकी पताकेत आणि मधुकरी म्हणण्यात ताकद आहे. पण लायकी लागन ना जिभेला तसा शब्द याची, लायकी लागन ना खांद्यावर ती पताका घ्यायची, लायकी लागल ती, ती लायकीत लागते ती पताका खांद्यावर येण्यासाठी. वारकरी पताका ती काय सामान्य गोष्ट आहे का? आणि मग अडचण नाही ते रूप पाहिल्याच्या नंतर. पण माणसांना नकोसं वाटतं, इकडं तिकडं जास्त भटका वाटते बऱ्याच लोकांना.
प्रल्हाद शिंदे यांचं एक मी गाणं ऐकलं, तूच माझा राम रे तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे तूच माझा श्याम रे. त्यांचं भावगीत मी ऐकलं, त्याच्या मागचा फार गोडवा आहे. मला चारीधाम कशाला पाठवतो रे, कशाला बाकीचे चारीधाम दाखवतो, मला सगळे धाम तुझ्यापाशीच आहेत. हे गान सम्राट प्रल्हाद शिंदेंनी नमूद करावा. म्हणजे फिल्मी सृष्टीतल्या गायक लोकांना सुद्धा पंढरपुरातल्या मालकाची महती कळाली. याच्या पलीकडे सांगू का तुम्हाला, कलगी तुरा म्हणजे शक्यतो अवडंबरीचं गाणं असतंय, म्हणजे तमाशातले गाणे. तर तमाशातल्या लोकांना सुद्धा अभंगाची ताकद कळाली. आमचे भंगिरे अभंग सोडून दुसरे म्हणतील, राधा रंगान दिसते छान, तिच्या येणीला गोंडे दोन, बायकोचे दागिने सोनाराची तर गहाण ठुले सण राधेल कशाला गोंडे लावायला, तिचे सोडून आण ना. सक्रातीच्या दिवशी ती उघडी आहे आणि काय राधेला गोंडे लावायची तुही पात्रता आहे. तमाशातल्या लोकांनी सुद्धा अभंगाला किंमत दिली. मधुर मिलन आज लाभला, सुगंध सोन्याला, लावणी भुलली अभंगाला. माझं वाक्य आहे काय नाही, म्हणजे ती लोक सुद्धा अभंगाला मानतात. फिल्मी सृष्टीतल्या लोकांनी सुद्धा पांडुरंगाला मानावं. आणि आपलं एका फांदीवर बसतच नाही, ह्या फांदीवर जाय, त्या फांदीवर जाय, त्या फांदीवर जाय, मग काय सगळेच खळे हुकत येत. रिकामं टोपलं घेऊन घरी बोंबलत येतो, विठाला विठाला विठाला. फार मोठी ताकद आहे. वैकुंठवासी माधव महाराज मगर म्हणायचे, चारी धाम जर शंभर वेळेस केले असतील आणि पंढरपूर जर केलं नसेल तर सगळं मातीत गेलं. वा, कोट्यावधी, मी तर शंभर वेळेसच म्हणलंय, कोटीनं जरी बाकीचे तीर्थ केले आणि पंढरपूर पाहिलं नसेल तर सगळं व्यर्थ. आणि एकही तीर्थ पाहिलं नसेल आणि नुसती पंढरपुरातल्या मंदिराची पाठ पाहिली असेल,
ची पाट तीर्थे घडली तीनशे साठ, तीर्थे घडली तीनशे साठ, तीर्थे घडली तीनशे साठ.
क्या बात है, पाहता राऊळाची पाठ.
पाट तीर्थ
माईक नसताना प्रमाण म्हणला. कधी कधी असं होतं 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 कधी कधी होतं, पाठांतर आहे त्या व्यक्तीला. पाहता राऊळाची पाठ, तीर्थे घडती तीनशे साठ.